आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील पुलावर आज मी उभा आहे. गेले 4 दिवस हा पूल पाण्याखाली आहे. जांभळी आज परिसरामध्ये पावसाचा जोर कायम कमी झाला असला तरी पूरस्थिती कायमच आहे. गावातून जांभळी खोऱ्यामध्ये जो प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणार जे दगडी धरण आहे, त्या दगडी धरणाच्या जवळ 6 ते 7 फूट पाणी असल्यामुळे तसेच पडसाळी ते बाजारभोगाव या ज्या मोऱ्या आहेत किंवा ठिकठिकाणी जे ओढे आहेत, ज्या ठिकाणी कायम दरवर्षी पाणी येते त्या ठिकाणी सर्व ठिकाणी पाणी असल्यामुळे पूर्णपणे रस्ता हा पॅक झाल्यानंतर पूर्णपणे वाहतूक बंद आहे. त्याचप्रमाणे पाटपन्हाळ्यातील आंबेओळ या इथं पाण्याची पातळी कमी झाली असली तरी 3 ते 4 फुटां सध्या आता पाणी असल्यामुळे ते पाटपन्हाळा वाशी रस्त्यावर सुद्धा पूर्णपणे वाहतूक बंद आहे. बाजारभोगाव येथील मोडक्या ओढ्याची पाण्याची पातळी कमी असली तरी तिथूनही पूर्णपणे वाहतूक करता येत नाही. पर्यायी म्हणून पोहाळवाडी मार्गे जो बायपास रस्ता आहे त्या मार्गे आपल्याला कळी कोल्हापूरला जाता येत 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 आपल्या बाजारभोगाच्या मंडल अधिकारी जे आहेत नलिनी मोहिते, तसेच त्यांचे तलाठी एकनाथ गंभीरे, प्रज्योत निर्मळे आणि विना कांबळे हे बाजारभोगाव ह्या मुख्यालय ठिकाणी तळ ठोकून आहेत. विशेष म्हणजे पूरस्थिती अगदी माननीय तहसीलदार माधवी शिंदे जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलचे पथक जे आहे ते पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. कोठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन दक्षता घेत आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुद्धा कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जेणेकरून लोकांना आवाहन करण्यात येते की पूरस्थिती काळामध्ये घराबाहेर बाहेर पडू नये किंवा पुराच्या ठिकाणी लहान मुलांना घेऊन जाऊ नये, जेणेकरून कुठलाही अनर्थ प्रकार होईल. याबाबत लोकांनी सर्वांनी दक्षता घ्यायची असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जांभळी कासार न्यूजसाठी पिसात्रीहून राम कर्वे.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.